नमस्कार, आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. मी साक्षी वाघ. संगमनेर तालुक्यातील बोरबनवाडी येथे अवैधरित्या वाळू वाहतूक करणारे विना क्रमांकाचे दोन ट्रॅक्टर महसूल पथकाने पहाटे तीन वाजेच्या सुमारास पकडले. मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास दोन ट्रॅक्टर सराटी येथील एका मंदिराजवळून घारगावच्या दिशेने खोबरेवाडीकडे जाताना पथकाला आढळले. चालकांशी चौकशी केली असता वाहतुकीचा परवाना नसल्याचे स्पष्ट झाले.
अवैधरित्या वाळू वाहतूक करणारे विना क्रमांकाचे दोन ट्रॅक्टर महसूल पथकाने पहाटे तीन वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील बोरबनवाडी येथे पकडले. दत्तात्रय गंगाधर गाडेकर व स्वप्नील तानाजी गाडेकर, दोघे राहणार बोरबनवाडी, तालुका संगमनेर असे ट्रॅक्टर मालकांची नावे आहेत. ट्रॅक्टर घारगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर बंद करून चावीसह पसार झाला, तर दुसऱ्याने ट्रॅक्टर पळविण्याचा अयशस्वी प्रयत्न केला, असे तलाठी दादा शेख यांनी सांगितले. रविवारी मध्यरात्री ही कारवाई उपविभागीय अधिकारी शैलेश शिंगे व तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यातील पठार भागात यशस्वी करण्यात आली. मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास दोन ट्रॅक्टर सराटी येथील एका मंदिराजवळून घारगावच्या दिशेने खोबरेवाडीकडे जाताना पथकाला आढळले. चालकांची चौकशी केली असता वाळू वाहतुकीचा परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान तलाठी दादा शेख यांनी तलाठी युवराज सिंग जारवाल व सोमनाथ शेरमाळे यांना बोलावून दोन्ही ट्रॅक्टर ताब्यात घेत घारगाव पोलिसांच्या स्वाधीन केले. वाळू तस्करांकडून आरेरावीची भाषा करण्यात आली. तलाठी दादा शेख यांनी अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर अडविले असता त्यांना वाळू तस्करांनी अरेरावी करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र शेख यांनी घारगावचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांना हा प्रकार तत्काळ कळविला. खेडकर यांनी पोलीस कॉन्स्टेबल गणेश तळपाडे व नामदेव बिरे यांना घटनास्थळी पाठविले. पोलिसांचे वाहन पाहताच वाळू तस्करांनी नरमाईची भूमिका घेत ट्रॅक्टर ताब्यात दिले.